चाळीस जणांनी माझ्या आतपाय दाखवून बनलेलं आणि मलाच सगळ्यांनी की त्यांच्या मायापैकी ठीक आहे ते ते ठीक आहे माय माया त्यापैकी त्यांचं म्हणणं होतं का आम्हाला तुम्ही पाहिजे आरक्षण पण पाहिजे पण तुम्ही पण पाहिजे तुम्ही जर राहिलात तर आम्हाला आरक्षण देतात तुम्ही जर मैदानात असाल तर आम्हाला ज्या देल तर आम्हाला काय मिळणार म्हणून त्यांनी मला रात्री चालून लावून माझं होता येऊ नको तुम्ही तुमच्या या मायाभोजन समाजाला निघा आलेलं मिळणार नाही शेवटी अत्यारे मराठा समाजाची शक्ती आहे माझी शक्ती मला तिचा पूर्ण उपयोग करू द्या माझं ऐका पण माझं नाही कारण सरकार जास्त अमरमित्र सणाच्या शक्तीला घाबरतं आणि दुसरं त्यांच्या सत्तेच्या खुर्चीला गावं त्या दोन गोष्टी गावं तर मला करू नाही ऐकलं त्यांनी तर ठीक आहे आता त्यांनी सलॅन लावली तर मी पण मात्र मी सरळ काय उपयोग नाही या सलवर जाऊ शकत नाही कारण मी एक रेखा जेवल्यासारखंच नाही देवीपणाचं आंदोलन पोषण तेव्हा काही असू मी नाही करू त्याच्या शिती नाही केलेलं बस या मथावर मी आल्याबद्दल ते नाही केलेलं बरं ना सगळ्यांनी लिहून राहायचं दहा बारा दिवस दहा बारा दिवसात तिकडे मतदारसंघाची तयारी करीत रॅल्याची तयारी करीतची कुठची ज्याच्या जीभ आहे त्यानंतर ती कशी भेटायची त्याच्यासाठी काम करेल मी गुट पडून काय करेल समाजाद्वारे मी असं आलं की जे आपल्या चालन लावत राहणार आहे आपण पडत राहणारे आपण दुपारी कसं स्थगित करतो कारण काय उपयोग नाही असं बरोबर आहे काही अर्थ नाही त्याला काही किंमत घे नाही त्याला मतेने समाजाने दिली कसं बोलणार नाही म्हणजे काय तिथून यासाठी त्यामुळं मी माझ्या मनानंच हा निर्णय हानी आपल्यानंतर आपण हे स्थगित करू आपल्या माता मावल्याच्या ज्यांच्या हजारांना मार लागला होता ला ज्या इथं मंडप सांभाळतात माता मावल्या अंतर्वादी त्यांच्या हाताने येऊन पाणी प्यायचं आणि लोकशाही स्थगित करायचं काहीच उपयोग नाही मला नाही आवडत शर्ग शर्ग ते खरं खरं बोलतं आहे देवांपासून त्या चलाईन घेऊन काही अर्थ कमी नाही आणि त्याच्यातून काही सरकारही दमछक्यांचे नाही होणार त्यांची छाक नाही होणार उपोषण सुरू होते चलाईन लावले होते त्यांना माहिती आहे आता काही होत नाही आता नुसती चलाईन लावली त्यांना माहिती आहे कधी काही होऊ शकतं आणि महाराष्ट्र पुन्हा ढोळून घेऊ शकतो त्यामुळे आपण आता निकामता लावलो आपण हे स्थगित करायचे आणि पुढच्या कामाला लागायचे आणि समोर साहेब मुंबईतून म्हणली होती की आम्ही दोन महिन्याची वेळ मागितला होता तर त्यांना आपण तेरा जून तेरा जुलैपर्यंत वेळ घेतो त्यांना एक महिन्याचा वेळच पाहिजे होता पण आता असा करूनच राहणार होता वेळ तर तेरा जून ते तेरा जुलैपर्यंत तेरा जुलै ते तेरा ऑगस्टपर्यंत करून दाखवा म्हणा सगळं आता पुढचे दोन महिने तेरा रुपयाला पूर्ण होते तुम्ही पूर्ण करून दाखवा असं ठरलेलं आहे मराठा आणि हिंदी याच्या सगळ्यांना प्रमाणित केले सगळ्यांना तीनही जॅकेट लागू करा त्याच्या अपघाती करा करा पण मी मात्र उपोषणावर आता काम करत सगळे नाही ते मी आणलो करत ही विषय आला सरकार जी आणलं परंतु शेवटी समाजाचा हाताईत भयानक आहे माझ्याकडं तुम्ही काहीच करू शकत नाही दादा तुम्ही पाहिजेत आरक्षण मी पाहिजे तुम्ही असाल तर मराठा काय एकजूट राहणारे राज्यात एकजीक टिकणार तुम्ही नसाल तर मराठी टिकणार नाही मग असं मला जे करून करून त्यांनी रात्रीचा अख्खा मंडप रात्री बारा एक वाजता फुल भरल्या त्यांच्या सगळ्यांची साक्ष होती की तुम्ही पाहिजेत पाहिजे मग मी लक्षात घेतलं जर आता आपल्यान लागू लक्षात इतक्या वेळ अपेक्षा उद्योग नाही झाला माझ्या रात्री पाहिजे काही विरोध केला मी घाण घाण बोललो काय उपयोग नाही झाला माझा चौथी इथे म्हणजे आम्हाला तुम्ही पाहिजेत समाजाला तुम्ही पाहिजेत समाजाला तुम्ही न्याय देऊ शकता तुम्ही असला तर चार महिने लेट भेटल आरक्षण पण तुम्ही असल्यावर बेटर तुम्ही नसल्यावर भेटणार नाही त्याच्यामुळे तुम्ही पहिली त्यांनी सलाईन लावली तर मग मी ह्या थेटवर आलो की सलान लावली इथं पडून राहण्यात काहीच अर्थ नाही म्हणजे सत्य जी खुर्ची जी आहे सरकारचा त्याच्यासाठी आपण तयार लागलं पाहिजे खुर्ची वाढण्यासाठी आणि दुसरं की इथं पडून राहण्यात काहीच नाही आपण तयारी तरी करून घेऊ आणि सभा आहेत कार्यक्रम आहेत तर मतदारसंघ आहे कोणाला आणायचं आहे कोणाला पाडायचे कोण कोण मराठींच्या विरोधात आमदार बोलत आहेत कोण कोण खासदार बोलत आहेत कोणता मंत्री बोलतो त्यांचाही बंदोबस्त लावणं गरजेचं आहे म्हणून मग इथं पडून दाखवता एक दोन दिवस उपचार घेऊन दोन चार दिवस काय डॉक्टर म्हणते ते उपचार घेऊन दुपारून मी हे बारा वाजेच्या आधी आम्हाला लोकेशन स्थगित करणारे समस्या साधारण आता मी सलाईन लावून नाही कशी मी करतो पण मग मला समाजाने सांगायचं सलाईन आम्ही लावा मारणार नाही बिना सलाईनचं मग मी पांढरा मोरूच तर करायला तयार आणि सलाईन लावून करायला मी तयार नाही तर खोटं बिघडपासून मी नाही करू शकत समाजाचं जर म्हणणं असेल तुम्ही सलाईन लावू नका मी लगेच करायला आहे आई ते तसं स्वरूप असतं सलन लावून म्हणणं असेल तर मी करायला सलान लावून तयार नाही